मंडळी, आज आपण आयकर खात्याच्या कलम ऐंशी टी टी ए विषयी माहिती घेणार आहोत, ज्या अंतर्गत आपल्याला कुठल्याही बचत योजनेत गुंतवणूक न करता प्राप्तिकरामध्ये वजावटीचा दावा करता येऊ शकतो. आयकर खात्याच्या कलमांमध्ये अशी अनेक कलमं आहेत ज्यांचा वापर करून आपण प्राप्तिकरामध्ये सूट किंवा वजावट मिळवू शकतो. त्यातलंच एक कलम आहे आयकर कलम ऐंशी टी टी ए. मात्र या कलमाचा वापर कसा करायचा हे अनेकांना माहीत नसतं, त्यामुळं त्यांना त्याचा हवा तसा फायदा मिळवता येत नाही. त्यामुळं आज आपण आयकर कलम ऐंशी टी टी ए विषयी माहिती घेणार आहोत, ज्याचा उपयोग करून करदात्यांना प्राप्तिकरातून वजावटीचा दावा योग्य पद्धतीने करता येऊ शकेल.
आधी आपण बघूया आयकर कलम ऐंशी टी टी ए म्हणजे नेमकं काय आहे. मंडळी, आयकर कलम ऐंशी टी टी ए हे एक असं कलम आहे ज्या अंतर्गत करदात्यांना बँक, सहकारी संस्था किंवा पोस्ट ऑफिसमध्ये चालू केलेल्या बचत खात्यातून मिळणाऱ्या व्याजाच्या रकमेवर प्राप्तिकरातून सवलत मिळू शकते किंवा वजावट मिळू शकते. आयकर कलम ऐंशी टी टी ए या कलमांतर्गत आपण बचत खात्याद्वारे मिळणाऱ्या व्याजावर जास्तीत जास्त दहा हजार रुपयापर्यंतच्या वजावटीचा दावा करू शकतो. मात्र त्यासाठी आधी आपल्याला एकूण उत्पन्नामध्ये व्याजाच्या रकमेचा उल्लेख करावा लागतो आणि त्यानंतरच आपण या कलमांतर्गत वजावटीसाठी दावा करू शकतो. आता आपण बघूया ऐंशी टी टी एमध्ये वजावटीचा दावा कोण करू शकतो. आयकर कलम ऐंशी टी टी ए या कलमांतर्गत वजावटीचा दावा फक्त वैयक्तिक करदाता आणि एच यू एफ म्हणजे हिंदू अनडिवायडेड फॅमिली करू शकतात. मात्र कुठलीही कंपनी किंवा फर्म ऐंशी टी टी ए या कलमांतर्गत वजावटीचा दावा करू शकत नाही. तसंच जो करदाता आयकर विवरणपत्र भरण्यासाठी जुनी करप्रणाली निवडणार असेल तोच आयकर कलम ऐंशी टी टी ए अंतर्गत वजावटीचा दावा करू शकतो. या कलमाचा अजून एक फायदा असा आहे की यात मिळणारी वजावट ही आयकर कलम ऐंशी सी शिवाय आपल्याला मिळू शकते. म्हणजे जर आपण आयकर कलम ऐंशी सी अंतर्गत दीड लाखाच्या वजावटीचा दावा आधीच केला असेल तरी आपल्याला अतिरिक्त दहा हजाराच्या वजावटीचा दावा आयकर कलम ऐंशी टी टी ए अंतर्गत करता येऊ शकतो. आता आपण बघूया आयकर कलम ऐंशी टी टी ए अंतर्गत किती प्रकारच्या व्याजाच्या उत्पन्नावर वजावट मिळते. आयकर कलम ऐंशी टी टी ए अंतर्गत फक्त बचत खात्यावर मिळणाऱ्या व्याजावरच सूट मिळते. थोडक्यात सांगायचं तर तुम्ही कुठल्याही बँकेमध्ये बचत खातं उघडलं असेल तर त्या खात्यातून मिळणाऱ्या व्याजावरच आपण आयकर कलम ऐंशी टी टी ए अंतर्गत वजावटीसाठी दावा करू शकतो. पोस्ट ऑफिसमध्ये बचत खातं उघडलं असेल तर त्या खात्यातून मिळणाऱ्या व्याजावर सुद्धा आपण ऐंशी टी टी ए अंतर्गत वजावटीसाठी दावा करू शकतो. तसंच सहकारी संस्थेमध्ये बचत खातं उघडलं असेल आणि ती सहकारी संस्था बँकिंगचाही व्यवसाय करत असेल तरच त्या खात्यातून मिळणाऱ्या व्याजावर आपण ऐंशी टी टी ए अंतर्गत वजावटीसाठी दावा करू शकतो. आता बघूया कलम ऐंशी टी टी ए अंतर्गत वजावट मिळवण्यासाठी अपात्र उत्पन्न कुठलं, म्हणजे कुठल्या प्रकारच्या उत्पन्नावर ऐंशी टी टी ए अंतर्गत आपल्याला वजावट मिळत नाही. आयकर कलम ऐंशी टी टी ए अंतर्गत खालील प्रकारचं उत्पन्न वजावट मिळण्यास अपात्र ठरतं.
पहिला आहे मुदत ठेव किंवा फिक्स डिपॉझिटवर मिळणारं व्याज, दुसरा आहे आवर्ती ठेव किंवा रिकरिंग डिपॉझिटवर मिळणारं व्याज. त्यानंतर जर आपण अशा कुठल्याही कंपनीत अथवा संस्थेत पैसे गुंतवले असतील जी बँकिंगचा व्यवसाय करत नाही आणि त्याच्यावर आपल्याला व्याज मिळत असेल तर त्या व्याजासाठी आपण ऐंशी टी टी ए अंतर्गत वजावटीसाठी दावा करू शकत नाही. तसंच जो करदाता आयकर विवरणपत्र भरण्यासाठी नवीन करप्रणालीची निवड करणार असेल तर तो कलम ऐंशी टी टी ए अंतर्गत वजावट मिळवू शकत नाही. आता आपण बघूया ऐंशी टी टी ए अंतर्गत मिळणाऱ्या वजावटीची कमाल मर्यादा काय आहे. जर आपल्याला बचत खात्यातून मिळणारा व्याज दहा हजार रुपयांपेक्षा कमी असेल तर आपल्याला व्याजाच्या रकमेएवढी सूट मिळू शकते. त्यानंतर जर आपल्याला बचत खात्यातून मिळणारा व्याज दहा हजार रुपयांपेक्षा जास्त मिळत असेल तर जास्तीत जास्त दहा हजार एवढ्या रकमेपर्यंत आपण वजावटीचा दावा करू शकतो. जर आपली अनेक बँकांमध्ये बचत खाती असतील तर आपल्याला त्या सर्व खात्यातील मिळणाऱ्या व्याजाची रक्कम मिळून एकूण जास्तीत जास्त दहा हजारपर्यंतच्या वजावटीचा दावा करता येऊ शकतो. उदाहरणार्थ आपली चार पाच बँकांमध्ये बचत खाती असतील तर आपल्याला प्रत्येक खात्यातून दहा हजार रुपयांसाठी वजावटीचा दावा करता येत नाही, तर सर्व खात्यातून मिळून एकूण व्याजाच्या रकमेतील जास्तीत जास्त दहा हजार एवढ्या रकमेसाठी आपण वजावटीचा दावा करू शकतो. ज्येष्ठ नागरिकांना ऐंशी टी टी अंतर्गत वजावट मिळेल का? जर आपण ज्येष्ठ नागरिक असाल तर आपल्यासाठी आयकर कलम ऐंशी टी टी बी बनवण्यात आला आहे. त्या अंतर्गत आपण बचत खात्यातून मिळणाऱ्या व्याजाच्या एकूण रकमेतील पन्नास हजार एवढ्या रकमेसाठी वजावटीचा दावा करू शकता. आयकर कलम ऐंशी टी टी ए हे साठ वर्षांपेक्षा कमी वय असलेल्या लोकांसाठी आहे आणि आयकर कलम ऐंशी टी टी बी साठ वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त वय असलेल्या लोकांसाठी आहे. आता आपण बघूया कलम ऐंशी टी टी ए अंतर्गत कपातीचा दावा कसा करावा. सर्वप्रथम त्यासाठी तुम्हाला आयकर विवरणपत्र भरावं लागेल. तुमच्या आयकर विवरणपत्रामध्ये इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस या शीर्षकाखाली तुमचं एकूण व्याजाचं उत्पन्न लिहा. त्यानंतर कलम ऐंशी टी टी ए अंतर्गत बचत खात्यातून मिळणाऱ्या व्याजाची रक्कम वजावट म्हणून दाखवा. उदाहरणार्थ आपल्याला बचत खात्यातून पाच हजार रुपये वार्षिक व्याजापोटी मिळाले असतील आणि मुदत ठेवीवर पाच हजार रुपये वार्षिक व्याजापोटी मिळाले असतील तर आयकर कलम ऐंशी टी टी ए अंतर्गत आपण फक्त बचत खात्यातून मिळणाऱ्या पाच हजार रुपयांच्या वजावटीसाठी दावा करू शकतो. दुसरी व्याजाची रक्कम मुदत ठेवीवर मिळाली असल्याने त्या रकमेवर आपण या कलमांतर्गत वजावटीसाठी दावा करू शकत नाही. मात्र इथं एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की तुम्ही आयकर कलम एकशे पंधरा बी ए सी अंतर्गत नवीन करप्रणाली निवडल्यास आयकर कलम ऐंशी टी टी ए अंतर्गत वजावटीसाठी दावा करू शकत नाही.
तर मंडळी, आता तुमच्या लक्षात आलं असेल की कशा प्रकारे आपण आयकर कलम ऐंशी टी टी ए अंतर्गत बचत खात्यातून मिळणाऱ्या रकमेवर वजावटीचा दावा करू शकतो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि माहितीपूर्ण वाटला असेल तर कृपया तुमच्या मित्रमंडळींबरोबर सुद्धा शेअर करा, म्हणजे त्यांनाही याचा फायदा होईल. तसंच या व्हिडिओबद्दल तुमचे काही प्रश्न किंवा अभिप्राय असेल तर तो कृपया कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि चॅनेल अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ काढत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.